विठ्ठल रखुमाईचे भांडण कोण करील बुजावण, निवृत्तीचे चरणी शरण ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उदासीनाचा देह ब्रह्मरूप, नाही पुण्य पाप लागत तया. अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा, नाही मृगजळा विझो येत. दोष ऐसे नावे देहाचा आदर, विटाळले अंतर अहंभावे. तुका म्हणे जायना सोनिया खंती, तवची हे चित्ती बद्धता. उदासीनाचा देह ब्रह्मरूप. देह उदासीन केव्हा होतो महाराज? ज्यावेळेस शरीर आणि आत्मा भगवंतांनी वर्णन केलेल्या दुसऱ्या अध्यायातलं जेव्हा कळतं की शरीर हे नाशिवंत आहे आणि आत्मा अविनाशी आहे, मग नाशिवंत देहाकरता कितीही प्रयत्न केले तरी अष्टविधा प्रकृतीनं रचलेला हा देह, भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे प्रकृती अष्टधा, या अष्टविधा प्रकृतीनं हा देह रचला आहे महाराज. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतापासून आणि मन, बुद्धी आणि अहंकार या अष्टविधा प्रकृतीपासून देहाची निर्मिती आहे. आणि एक ना एक दिवस हा देह विधिलिखित आयुष्य जेवढं घालून दिलेलं आहे जीवाकरता तेवढं आयुष्य जगला की हे आठही तत्व, त्यातल्या त्यात हे पंचमहाभूता भूत जे आहेत त्या पंचमहाभूतामध्ये पंचतत्वातच हा देह विलीन होतो. देहाचा अंत, देहाची विल्हेवाट तीन प्रकारे लावली जाते. कृमी विंग भस्म संज्ञितम. एकतर तो देह कीटकांकडून खाल्ला जातो पुरला तर, किंवा पक्ष्यांकडून उघड्यावर पडला तर पशुपक्ष्यांकडून, किंवा जाळला तर त्याची राख होते. या तीन प्रकारेच देहाची विल्हेवाट लागत असते. मग असा नाशिवंत देह, त्या देहाचेच जर आम्ही चोचले पुरवत बसलो, त्या देहाच्या गरजांचीच आम्ही पूर्तता करत बसलो, त्याला शृंगारत बसलो, तर ते सर्व व्यर्थ आहे महाराज. कारण कितीही सावरलं त्याला तरी एक ना एक दिवस त्याचा अंत हा ठरलेला आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवो जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्यते न त्वं शोचितुमर्हसि. जो जन्मला आहे त्याचा अंत आहे. देह नाशिवंत आहे, तो नाश पावणारच आहे. म्हणून देह आणि देही अर्थात शरीर आणि आत्मा यातला फरक कळाला पाहिजे महाराज. यातला फरक लक्षात आला की देहाविषयी उदासीनता आपोआप निर्माण होते आणि एकदा देहाविषयी जीव उदासीन झाला की ब्रह्मरूपच होऊन जातो महाराज. कारण ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीराविषयीच मनुष्य, शरीराकरिताच मनुष्य द्वैतात जगत असतो. कारण अहमभाव शरीराच्या ठिकाणी असतो. ती अहमवृत्ती, मन, बुद्धी आणि अहंकार, हा अहंकार फार प्रमुख आहे महाराज. अहंकार आहे तोपर्यंत देह आणि देही यातला फरकच समजत नाही. देहीलाच देहालाच मी समजून बसतो आधी, आणि इथंच सगळा घोळ होतो महाराज. म्हणून देह आणि देही कळायला पाहिजे. तो कळावा याकरताच भगवंत आत्मसंयम योग अध्याय सहावा श्रीमद भगवद्गीता पंधरावा अध्याय युंजन्नैवं सदात्मानं योगी नियतकल्मषा शांती मर्मा परमा मत्संस्थाम अधिगच्छति यावर भाष्य करताना माऊली दोनशे शहाण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की तैसे होय शरीर तै ते म्हणिजे खेचर, हे पद होता चमत्कार पिंडजनी. अर्थात तसं जेव्हा त्याचं शरीर होतं, म्हणजे ते जागृत अवस्थेत येतं, चैतन्य अवस्थ चैतन्य त्या ठिकाणी दैदिप्यमान तेज शरीराच्या आत आणि बाहेर त्यामुळे प्राप्त होतं. आणि ही अवस्था जेव्हा येते तेव्हा त्याला खेचर म्हणजे आकाशात संचार करणारं असं म्हणतात. कारण सिद्धी प्राप्त झाल्यामुळं त्याला काहीच अवघड राहत नाही महाराज. अहम ब्रह्मास्मी या हे तत्व त्याच्या अंगी बिंबतं आणि ही सिद्धी प्राप्त झाल्यावर शरीरधारी सामान्य लोकास तो मोठा चमत्कार वाटतो, कारण तो पाण्यावरही चालतो, तो आता इथं आहे तर क्षणात तो कोसो मैलावर दिसायला लागतो. ह्या सर्व सिद्धी त्याच्या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळं इतर लोकांना त्याचं वागणं हे सुद्धा चमत्कारिकच वाटतं. तैसे होय शरीर तै ते म्हणिजे खेचर, हे पेद हे पद होता चमत्कार पिंडजनी. खेचर म्हणजे आकाश संचारी, आकाशामध्ये तो संचार करायला लागतो. हे पद म्हणजे हे स्वरूप त्याचं हे लोकांना मोठे चमत्कारिक वाटतं महाराज. आणि त्याकडं लोकांची पाहण्याचा ओघ, पाहण्याची दृष्टी ही बदलते. काहीतरी सिद्धी याला प्राप्त झाली आहे हे लोकांच्या ठिकाणी पटायला लागतं महाराज. आणि ती सिद्धी त्याच्या शरीरामध्ये ईश्वर कृपेनं आपोआपच प्राप्त होत असते. शरीर भाव त्याचे संपलेले असतात, तो ब्रह्मची होऊन गेलेला असतो. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. मग तो हा विठ्ठल बरवा, त्या विठ्ठलामध्ये आणि या अंतरात्म्यामध्ये आत्मा आणि अंतरात्मा त्याचा एकच होऊन जातो महाराज. तैसे होय शरीर तै ते म्हणजे खेचर, हे पद होता चमत्कार पिंडजनी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.